अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भारताची पुण्याई होती म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म आपल्या देशात झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली घटना आणि संविधानावर संपूर्ण देश आधारित आहे. आपल्या पवित्र संविधानाच्या विचारांचा वारसा इतर देशातही जोपासला जात असल्याचं प्रतिपादन जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे यांनी केलं. शुक्रवारी महापरिनिर्वाण दिनानिमित्त ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा हिवताप अधिकारी doctor Vinod More, A D M O J K Kamble, Bajirao Kamble, आरोग्य निरीक्षक संघटना हिवताप महाराष्ट्र राज्याध्यक्ष क्लार्क कदमसह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.